नमस्कार. माढा महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्याचा एक तालुका आहे. माढेश्वरी देवीच्या नावापासून माढा या नावाची उत्पत्ती झाली आहे. या देवीचे मंदिर हे हेमाडपंथी आहे आणि माढा शहर हे मनकर्णा नदीच्या तीरावर वसलेले आहे. माढा तालुक्यातील अरण हे गाव संत सावतामाळी या मराठी संत कवीसाठी फार प्रसिद्ध आहे. राजकीय क्षेत्राविषयी बोलायचं झाल्यास दोन हजार आठ साली निर्माण करण्यात आलेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या सोलापूर जिल्ह्यातील चार आणि सातारा जिल्ह्यातील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ हे येत आहेत. यावर्षी माढा मतदारसंघात एकूण जवळपास वीस लाख मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आता या लोकसभा मतदारसंघात नेमके कोणते उमेदवार मजबूत आहेत ते आपण बघूया. या निवडणुकीत भाजपातर्फे मागचेच खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादीकडून उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने रमेश बारसकर यांना मैदानात उतरवले आहे. माढाविषयी पुढची माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता इथे एक गोष्ट मजेशीर आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी ही मोहिते पाटील कुटुंबाला न देता संजय मामा शिंदे यांना राष्ट्रवादीने दिली होती. या घटनेमुळे नाराज होऊन पुढे संपूर्ण मोहिते कुटुंबाने भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी दोन हजार एकोणावीसच्या माढा लोकसभेच्या निवडणुकीत आणि माळशिरस या विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि याच ठिकाणी जवळपास धैर्यशील मोहिते पाटीलमुळे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना एक लाख मतांची लीड मिळाली होती. पण दोन हजार चोवीस मध्ये भाजप मोहिते पाटील कुटुंबालाच खासदारकीचे तिकीट देईल अशी चातक आस लावून धैर्यशील मोहिते पाटील हे बसले होते. पण यावेळेस सुद्धा भाजपाने गेम केला. आपले पूर्वीचेच खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा तिकीट दिले गेले आणि यामुळे पुन्हा मोहिते पाटील कुटुंब राष्ट्रवादीमध्ये परत आले आणि यांचा झाला तो. आता मोहिते पाटील कुटुंब हे परत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनाच राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली आहे. नेमके माढा लोकसभा मतदारसंघ निर्माण होऊन ह्या तीन टर्म झाल्या आहेत. मागील निवडणुकीचा थोडासा इतिहास आपण बघितला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल. दोन हजार नऊ मध्ये माढा लोकसभा संघात शरद पवार हे निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढामध्ये विजयसिंग मोहिते पाटील हे राष्ट्रवादीचे नेते विजयी झाले होते.
त्यांनी या निवडणुकीमध्ये जवळपास चार लाख एकोणनव्वद हजार नऊशे एकोणनव्वद मते मिळवली होती आणि त्यांच्या विरोधात उभे होते ते स्वाभिमानी पक्षाचे नेते सदाभाऊ खोत. आणि या निवडणुकीची फार महत्त्वाची बाब म्हणजे या इलेक्शनमध्ये सदाभाऊ खोत यांनी चार लाख चौसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस मते मिळवली होती. यावेळच्या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांना अगदी कडवी झुंज दिली होती आणि सदाभाऊ खोत हे फक्त पंचवीस हजार तीनशे चौवेचाळीस मतांनी हरले होते. मित्रांनो, या दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजून मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे या निवडणुकीमध्ये विजय झालेले विजयसिंह मोहिते पाटील यांचे सख्खे भाऊ प्रतापसिंग मोहिते पाटील हे सुद्धा अपक्ष उभे होते. त्यांनी या निवडणुकीत पंचवीस हजार एकशे सत्याऐंशी मते घेतली होती आणि ते तिसऱ्या क्रमांकावर होते. म्हणजेच दोन हजार चौदामध्ये दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या सदाभाऊ खोत यांचा पराभव जवळपास पंचवीस हजार मतांनी झाला होता आणि तेवढेच मत विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भावांनी घेतले होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या माढा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुख्य दोन उमेदवार होते. त्यामध्ये भाजपाकडून रणजित सिंह नाईक निंबाळकर तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय मामा शिंदे. या निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे चौदा मते घेतली होती. राष्ट्रवादीच्या संजय मामा शिंदे यांचा जवळपास शहाऐंशी हजार मतांनी त्यांनी पराभव केला होता. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने प्रथमच आपला उमेदवार उतरवला होता. त्यांचे नाव होते ॲडव्होकेट विजयराज मोरे आणि या निवडणुकीमध्ये विजयराज मोरे यांनी एकावन्न हजार पाचशे बत्तीस मते मिळवली होती. एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की माढा येथे होणारी निवडणूक ही फार कमी मत फरकाने निकाल देत असते. दोन हजार चौदामध्ये पंचवीस हजार मते आणि दोन हजार एकोणीसमध्ये शहाऐंशी हजार मते, पण या दोन्ही वेळेस तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या उमेदवारांनी निर्णायक मते खाल्ली होती. आता दोन हजार चोवीसमध्ये नेमके माढामध्ये राजकीय परिस्थिती काय असेल ते आपण बघूया. नुकतेच मोदीजींनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी प्रचार सभा घेतली आणि त्यांनी त्या सभेत शरद पवार यांचे नाव न घेता सरळ टीका केली. पंधरा वर्षापूर्वी एक खूप मोठे नेते येथे निवडणुकी लढवण्यासाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी मावळत्या सूर्याची शपथ घेत या दुष्काळी भागात पाणी पोचवणार असे आश्वासन दिले होते. पण त्यांनी तुम्हाला पाणी दिले का असा प्रश्न उपस्थितांना विचारत त्यांना आता शिक्षा देण्याची वेळ आली आहे असे मोदी म्हणाले. यानंतर भाजपाचे दुसरे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मोहिते पाटील कुटुंबावर शाब्दिक वार केले. यामध्ये ते म्हणाले, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात माढ्यात उभ्या राहणाऱ्यांचा इतिहास बघा.
या तालुक्याला मी त्यांच्या दहशतीपासून मुक्त करणार आहे. त्यांनी आजवर अनेक लोकांचे खून केले, अनेकांच्या जमिनी बळकावल्या गेल्या, कित्येक जणांवर हल्ले झाले, मात्र आता हे हल्ले सहन केले जाणार नाहीत. ही लोकशाही आहे, त्यामुळे इकडे ठोकशाही चालू देणार नाही, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील कुटुंबावर केलेली टीका ही फारच मोठी टीका आहे. पण एक गोष्ट माझ्या लक्षात येत नाही आणि तुमच्या लक्षात आली नसेल की ज्या व्यक्तीवर आज मोदीजींनी फडणवीसांनी टीका केली आहे त्याच व्यक्तीला घेऊन मागील पाच वर्ष त्यांनी सोबत काम केले आहे. याच धैर्यशील मोहिते पाटीलमुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना विजय मिळवता आला. आता आपल्याला समजत नाही, यांची जर टीका आपण खरोखर मानली तर मग यांना सोबत घेऊन काम करणाऱ्यांना काय म्हणावे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हाती घेऊन माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कडवे आव्हान देणार आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यावेळेस महायुतीचा किती फायदा होईल हे वेळच सांगणार आहे. पण धैर्यशील मोहिते पाटील यांच्याविषयी बोलायचं झाल्यास माढामध्ये आणि सोलापूरमध्ये सहकार क्षेत्रामध्ये मोहिते पाटील कुटुंबाचे नाव हे फार उच्चस्थानी आहे. सहकार क्षेत्रातील विविध संस्था आणि उद्योगाच्या माध्यमातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे निर्माण केले आहे. शिव अमृत दूध संघ, साखर कारखाना, शिक्षण संस्था अशामध्ये मोहिते पाटील कुटुंबाने फार मोठे काम केले आहे. माढा लोकसभामध्ये तिसरा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी जवळपास पन्नास हजार मते घेतली होती आणि यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा हा आकडा वाढला तर नक्कीच निकालामध्ये फार मोठे फेरबदल होऊ शकतात. मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळे एकदा या दोन उमेदवारांची सोशल मीडियावर पकड किती आहे ते आपण बघूया. सर्वप्रथम रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या इंस्टाग्रामवर बघितले तर जवळपास फॉलोअर आहेत आणि फेसबुकचं बोलायचं झाल्यास फेसबुकवर यांचे जवळपास दोन लाख पासष्ट हजार फॉलोअर आहेत. या उलट धैर्यशील मोहिते पाटील यांच्याविषयी बोलायचं झाल्यास इंस्टाग्रामवर त्यांचे जवळपास सत्तर हजार फॉलोअर्स आहेत आणि आपण जर यांची फेसबुक प्रोफाईल बघितली तर फेसबुकवर शहात्तर हजार फॉलोअर आहेत. एकंदरीत आपण जर बघितले तर दोन्ही नेत्यांची सोशल मीडियावर चांगलीच पकड आहे. मित्रांनो, सध्या तरी माढामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या ऐतिहासिक वारशामुळे त्यांच्यासोबत झालेल्या मोयमोयमुळे त्यांची बाजू भक्कम दिसत असली तरी पण भाजपा हा गेम चेंजर म्हणून ओळखला जातो. म्हणून येणारी वेळ सांगणार आहे की माढामध्ये कोण विजयाची माढी बांधेल. तुम्हाला जर वाटत असेल की माढामध्ये कोण विजयी होणार आणि का विजयी होणार तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या राजकीय मित्रांमध्ये शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.